सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदामध्ये आपलं स्वागत आहे. हा आमचा एक ग्रुप आहे मराठा लग्न अक्षदा 1 नावाने आणि आम्ही आमच्या ऍप्लिकेशनवर या ग्रुपच्या लिंक पेस्ट केलेल्या आहेत आणि यातून तुम्हाला हा ग्रुप जॉईन करता येतो. आज एक मेसेज आला, विवाह नोंदणीची फी आहे, विवाह नोंदणीची काही फी आहे का, मुलगीचा होकार आला, 2500 रुपये भरा, असं तो मेसेज आहे. आणि ह्या व्यक्तीनं हा एक स्क्रीनशॉट शेअर केलेला आहे, मुलीकडून होकार आलेला आहे, सर तुमचा काय तो निरोप आम्हाला कळवा, अशा प्रकारचा हा मेसेज आहे. यांनी सकाळीपासून जवळपास 48 कॉल केलेले आहेत आणि हे फेक आहे. आपल्या ग्रुपवरती कोणत्याही प्रकारची फी मागितली जात नाही, असं एक स्पष्टीकरण यातलाच एक आमचा मेंबर देतो आहे. आणि आम्ही मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून वारंवार सांगत असतो की मराठा लग्न अक्षदा कुणालाही कुठल्याही गोष्टीसाठी पैशाची मागणी करत नाही किंवा आम्ही विवाह जुळवतो असा दावा कुठेच करत नाही, त्याच्यामुळे पैसे मागण्याचा काही प्रश्न किंवा संबंध नाही. तर असो, आता ह्या पद्धती कशा असतात की बऱ्याचदा आता आम्ही गेल्या 5 वर्षापासून मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून काम करतो आणि मी वारंवार सांगत असतो की बा लग्न जुळवण्याची एक वेगळी पद्धत आहे. मात्र आपलं काय होतं की किती सांगू तरी न ऐकती बटकीचे या संत वचनाप्रमाणे आपण कितीही जीव तोडू तोडू फोडू फोडू सांगितलं, म्हणजे बऱ्याचदा असं होतं की अनाथ आश्रमाच्या नावानं फसवणूक कशी होते याबाबतचे आम्ही व्हिडिओ बनवतो आणि त्याचा म्हणजे जे काही थंबनेल असते किंवा टायटल असते ते पाहूनच लोक आम्हाला फोन करतात आणि परेशान करून टाकतात. म्हणजे होतं काय गंमत की अनाथ आश्रमाच्या नावाने फसवणूक कशी होते या शीर्षकाखाली जर आम्ही व्हिडिओ बनवला तर त्याला मोठ्या मुश्किलनं 100 लोकही पाहत नाहीत. मात्र त्याचं जर टायटल आम्ही बदललं की अनाथ आश्रमातली स्थळे बघा आपल्या ग्रुपवर किंवा आमच्या जवळ, तर लगेच त्याला 2 लाख 3 लाख व्ह्यू येतात आणि ह्या अशा आलेल्या पण आहेत. आणि मग तो व्हिडिओ कुठेतरी आपल्याकडं रील्स पाहण्यासाठी रात्र रात्रभर वेळ आहे की त्याला आपण स्क्रोल करत असतो दिवसभर, रात्री जेव्हा टाइम भेटेल तेव्हा रील्स पाहण्यामध्ये आपण स्वतःला धन्यता मानतो. त्यांना आपल्या हार्मोनचं संतुलन बिघडतं, आपले काय त्याच्यावर शारीरिक मानसिक दुष्परिणाम होतात याचा आपण विचार करत नाही. मात्र चांगली माहिती कुठे जर असेल तर त्याच्यासाठी आपल्याकडे वेळ नसतो, ही एक वस्तुस्थिती आहे. आता हे लोक काय करतात की हे जे समाजामध्ये जे काही हे दलाल प्रवृत्तीचे लोक असतात तर हे काय करतात, या लिंकद्वारे या ग्रुपमध्ये घुसतात. आमच्या ग्रुपमध्ये पण भरपूर असे दलाल असू शकतात. मग आपल्याला नेमकं कोणाच्या हातानं फसायचं हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. आपण स्वतः जर बकरा बनून त्या हलालाच्या घरी जात असेल, मग बकरा मुझे काटले, तर तो आपल्या मानावर सुरी टाकणारच आणि मग फसवणूक झाली म्हणून बोंबलत फिरायचं. म्हणजे हे इतके लोक चॅप्टर असतात की आपण जेमतेम 10वी 12वी शिकलेला असतो, त्यातही कॉप्या करून आपण पास झालेला असतो, त्याच्यामुळे आपली बुद्धी चाललच असं नाही. आणि ही लोक एवढी शागिर्द असतात की तुम्हाला सहजपणे अलगदपणे फसवतात.
2-3 वर्षाच्या आधीची एक घटना आहे आमच्याच तालुक्यातली, की एका बहादराचा बायोडाटा एका एजंटनं पाहिला आणि त्याला लगेच फोन गेला की दादा, गोपाल भाऊ बोलतात का? म्हणजे त्याचं एक काल्पनिक नाव आम्ही काही घेतोय. गोपाल भाऊ बोलताय का? तो मुलीचा आवाज होता. म्हटला, हो, मी बुलढाणा जिल्हा वधूवर संस्थेकडून बोलते आणि आमच्याकडं तुमचा बायोडाटा आलेला आहे आणि एका मुलीकडच्या स्थळानं तुमचा बायोडाटा पसंत केलेला आहे, ते तुम्हाला ओळखतात. ओळखतात म्हटल्याच्या नंतर मी तुम्हाला त्या मुलीचा बायोडाटा आणि फोटो टाकते. आणि हिनं लगेच त्याला रेडीमेड फोटो आणि बायोडाटा टाकला. आता या बहादराला पहिलीच पोरगी भेटत नाही आणि त्याला एक फोटो आणि बायोडाटा टाकल्याच्या नंतर मुलगी दिसायला सर्वसाधारण सुंदर आणि मग त्याला व्हॉट्सअपला त्याला निळे टिक आले की लगेच पुन्हा 5 मिनिटात त्या मुलीचा परत फोन आला, दादा, तुम्ही बघितला का, मुलगी पसंत आहे का? पसंत जर असेल तर मी लगेच तिच्या काकासोबत तुमचं बोलणं करून देते. तुमच्याच भागातले ते काका आहेत, कारण हे गुगलवर वगैरे हे लोक सहज सर्च करतात की बा अमक्या गावाने ते कुठलं गाव आहे, त्याच्यानंतर अमक्या जिल्ह्या शेजारी कुठला जिल्हा आहे. म्हणजे हा बहादर वाशिम जिल्ह्यातला आणि शेजारच्या बुलढाणा जिल्ह्यातून त्याला फोन आल्यामुळं त्याचा विश्वास बसला आणि लगेच मग काकाला कॉन्फरन्सवर घेतलं. काका बी त्यांच्यातलंच बनावट असतो आणि मग तो, दादा, हा मुलीला बाबा नाही तर मी तिचा काका बोलतो, आम्ही फक्त पोरीचं लग्न करून देऊन लाख 1.5 लाखाच्या पोरीच्या गळ्यामध्ये दागिने घालू, म्हणजे याला पहिलीच पोरगी भेटेनं, चांगली पोरगी भेटा लागली, म्हणजे ओळखीच्या काही खानाखुणा सांगितल्या असं तसं. आणि मग त्या बहादराला लगेच सांगण्यात आलं की तुला जर आमच्याकडे हे करायचं असेल, पुढची बोलणी जर करायची असेल, बैठक लावायची असेल, तुला आमचे 11,000 रुपये फी भरावी लागेल, 5,000 रुपये ॲडव्हान्स भरून तुला नोंदणी करावी लागेल, उरलेले लग्न जुळल्याच्या नंतर 6,000 रुपये तुला द्यावे लागतील. याच्या खिशात दमडी नव्हती तरी यानं गावात बद्या गावभर फिरून इकून तिकून उसने करून ते पैसे भरले आणि भरल्याच्या नंतर फसवणूक झाल्याच्या नंतर मग तो आमच्यासारख्या लोकांकडे आला की आमची फसवणूक झाली. तर असं आपल्याला फसवणूक करणारे कोण आहेत हे ओळखता आलं पाहिजे. अशी लग्न जुळत नाहीत. कारण पहिली गोष्ट आपण हा विचार केला पाहिजे की इथं 4-4 दिवस फोन लावून मुलीकडचे व्यवस्थित आपल्यासोबत बोलत नाहीत आणि 2 आणि 3 हजार रुपये फी भरून ते विवाह संस्थेकडे कशाला नोंदणी करतील? आमच्या मराठा लग्न अक्षदा हे सगळं फुकट आहे. तर आमच्याकडे दिवसभराचे 25 बायोडाटा मुलांचे येतात, तर एकही बायोडाटा मुलीचा चुकूनही येत नाही. एखादा दिसला आणि त्याला जर आम्ही फोन केला की दादा, हे तुमच्या मुलीचा बायोडाटा आहे आणि आमच्याकडे त्याची नोंदणी करा, तर तो सपशेल नकार देतो की आम्हाला तुमच्या इकडे काही नोंदणी वगैरे करायची नाही. आणि आपणच आज विचार करा की आपल्या घरात जर एखादी मुलगी असेल तर आपण तिचा बायोडाटा असा व्हायरल करतो का, हे करतो का? बरेच जण आम्हाला फोन करतात की तुमच्याकडे गरीब घरच्या कमी शिकलेल्या, अरे भैताडबेल, गरीब घरच्या कमी शिकलेल्या मुली अशा भेटत नाही, तर भेटतात तर त्या दलालामार्फत भेटतात. तो लाख 2 लाख रुपये घेतो आणि ती मुलगी रात्रातूनच दागिने घेऊन पसार होते. समोर काही तुम्हाला स्क्रीनशॉट आम्ही दाखवतो बातम्यांचे, ते पहा आणि पटलं तर विचार करा, नाही पटलं तर सोडून द्या.
जर तुम्हाला याच्याबद्दल काही वाटत असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की तुमच्या कॉमेंट कळवा की अशा मुली मिळतात का, विवाह संस्थेच्या माध्यमातून लग्न जुळतात का, आणि जुळत असतील तर आम्हालाही सांगा की आम्हीही, आमच्याकडे भरपूर नवरदेव आहेत, त्याचेही पैसे आम्ही भरायला तयार आहोत लग्न जुळल्याच्या नंतर. तर असो.